पुण्यात आज उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. गणेश कला रंगमंदिरात ठाकरेंच्या सेनेचा शिवसंकल्प मेळावा होतोय. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं uddhav thackeray आता पदाधिकाऱ्यांना या मेळाव्यातून मार्गदर्शन करतील. पुण्यातील मेळाव्यातून ठाकरे महायुतीवर नेमकं काय हल्लाबोल करतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आज पुण्यामध्ये हा शिवसंकल्प मेळावा पार पडणार आहे.
कशा पद्धतीचं स्वरूप आहे, कोणाकोणाची भाषणं होणार आहेत आणि काय नेमका हेतू आणि उद्दिष्ट आहे आजच्या मेळाव्यात?
आपण सर्वांनीच पाहिलं असेल की शासनामध्ये असताना किंवा शासनातून बाहेर गेल्यानंतर उद्धवजींनी आम्हाला या निमित्ताने यावं, मार्गदर्शन करावं, हे गेल्या अनेक वर्षापासून आमची अपेक्षा होती आणि आज तो योग येतोय म्हणून जिल्ह्यामध्ये एक मोठा आनंद आहे. पण सर्वांना एकत्रित करून हा एक दिवसाचा शिबिर म्हणा किंबहुना मेळावा म्हणा हे होणं अभिप्रेत होतं आणि म्हणून वेगवेगळ्या मुद्द्यावरती चर्चा व्हायला पाहिजे. कारण निव्वळ फक्त भाषणं नाही तर त्या विषयावरती पक्ष म्हणून पुढे आम्हाला कुठे जायचं आहे आणि म्हणून त्यात काहींना मार्गदर्शन आज या निमित्ताने होणार आहेत. आणि विशेषतः संजय राऊतजी जे आमचे फायर ब्रँड आहे, कार्यकर्त्यांना तो एक उत्साह आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून घेऊन ते करणार आहेत. आणि तदनंतर आदरणीय उद्धवजींचा प्रमुख मार्गदर्शन होऊन आगामी विधानसभा असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल आणि जिल्हा परिषदसाठी चला जिंकूया ही संकल्पना घेऊन त्यांचं मार्गदर्शन होणार आहे.
मी मागे लिहिलेलं वाचतोय की गद्दारांचा कडेलोट करणार आणि ते टायटल स्पष्टपणे मोठ्या अक्षरात आहे, त्यावर आजचा फोकस असणार.
या अगोदरच आहेत आणि त्याला कारण असं आहे की आगामी काळामध्ये ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांच्या जीवावरती निवडून येऊन लोकांनी जी गद्दारी केलेली आहे, त्यांनी जर राजीनामे देऊन जर त्यांनी निवडणुकीला सामोरे गेले असते आणि ते तिकडे जाऊन कुठच्याही वेगळ्या चिन्हात किंवा पक्षात गेले असते आणि लढले असते तरी देखील त्याच्यात काही हरकत नाही. आमच्या जीवावरती येणारे जे निवडून आले, त्यांनी जी गद्दारी केलेली आहे त्यांना गाडण्यासाठीचा पण निर्धार आज या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही करणार.
काय नेमकी अपेक्षा आहे कार्यकर्त्यांची? Pune जिल्ह्यातल्या किती विधानसभा लढवायच्या ठाकरेंच्या शिवसेनेला?
कार्यकर्ता आमचा या जिल्ह्यामध्ये आहे तर तो नेहमीच ज्यावेळी भारतीय जनता पार्टीबरोबर होतो किंवा राष्ट्रवादीवरती असतो त्या कार्यकर्त्याला विचारायला फार काही सत्याचं पद मिळालं नाही आहे. म्हणजे जिल्हा नियोजन पण नाही, निधी पण नाही, हे नाही. असं असताना पण एवढी परझड असताना पण एकनिष्ठ हा कार्यकर्ता या जिल्ह्यातला राहिला. म्हणून तुम्ही ठराविक काही लोक सोडल्यानंतर कुठचाही मोठा नेता गेलेला नाही आहे, हे आपण वस्तुस्थिती नकारता येणार नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.